तर गाडी पूर्ण स्पीडने चाल. तर मंडळी, आपण पोचलो आहोत चिपळूणला. बाहेर बघा, समोर लागली आहे मालगाडी आणि कोकणातली सुंदरशी पहाट. वाजलेले आहेत सकाळचे 6. नमस्कार मंडळी, मी रोहन स्वागत करते तुमच्या कोकण हसलच्या नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आपण असा वाटतं की जुलै येलो आणि आज आपला प्रवास होता तुतारी एक्सप्रेसने. रात्री माझी ट्रेन, पण आपले तिकीट वेटिंग लागली आहे, तरी पण आपल्या गावात जाऊचा. पण बघूया आणि आजचा प्रवास तुम्ही पण आनंद घ्या आणि माझ्यासोबत प्रवास करा. तर मंडळी, वाजलेले आहेत 12:28, 12:30 time हा.
Down Dadar Sainagar Shirdi Superfast Express 10. The train arriving on platform number 5 is Shirdi Superfast Express.
आणि बघू शकता तुम्ही ठाणा स्टेशन, पाऊस पण चालू झालेला बारीक बारीक.
Platform क्रमांक 5 Dadar Sainagar Shirdi Superfast Express. Down Dadar Sawantwadi Tutari Express is arriving shortly on Tutari Express 10.
बरोबर 12:32 train आलेली आहे तुतारी एक्सप्रेस ठाण्याला.
The train arrives on platform number 5 is 11003 down Dadar Sawantwadi.
2च मिनिटं उशीर आहे.
Platform क्रमांक 5
ट्रेनमध्ये तर चढतो आहे आणि सध्या कोचमध्ये गर्दी नाही, RAC लागलेली आहे माझी.
Passengers are requested not to board this.
तर बघू. ट्रेन निघाली आहे बरोबर 12:40 ठाणे रेल्वे स्टेशनवरून. बघू शकता तुम्ही, आज पूर्ण ट्रेन खाली आहे. ठाण्याला तर कमीच माणसं चढली आहेत. आता पुढचा स्टॉप आपला आहे पनवेल. तर पनवेलला बघू की किती माणसं चढतायत आणि कोचची परिस्थिती माणसं चढल्यावर किती होते ते. रात्रीचे 1:30 वाजले आणि गाडी पोचलेली आहे पनवेल रेल्वे स्टेशन. गाडीने आपली फुल स्पीड पकडलेली आहे. ट्रेनमध्ये पूर्ण गर्दी कमी आहे, पण रात्रीची वेळ असल्यामुळे ना मी तुम्हाला बाहेरचं काय दाखवू शकणार नाही. पण एनिवेज सकाळी आपण बघूया. आता काहीच नाही दाखवू शकणार कारण पूर्ण काळोख आहे बाहेर. चला मग सकाळी भेटूया. मंडळी, स्टेशनला चिपळूण आणि रात्री मस्त झोप लागली. कळाकच नाही कधी चिपळूण येला. तर बरोबर 6 वाजले, आपण चिपळूणला आहोत. मंडळी बघा, सकाळ सकाळी चिपळूणला पावसाळ्यातल्या चिपळूण.
आणि रात्री बहुतेक पाऊस पडला आहे, कारण या मालगाडीत पाणी साचलेले वाटतंय.
खूप,
तर बघा, माल तर नाही आहे पण पाऊस पडला आहे नक्की. गाडी सुटलेली आहे चिपळूण रेल्वे स्टेशन. आता नेक्स्ट स्टेशन आपला सावर्डा. चला,
बरोबर 6 वाजून 2 मिनिटांनी गाडी सुटलेली आहे.
सावर्डा टाइम 6:20 सकाळचे. सावर्डा स्टेशन आलेलं असून बऱ्यापैकी ट्रेन खाली झालेली आहे. तर बघा किती मंडळी उतरली आहेत गावाकडची. बरोबर 2 मिनिटाच्या हॉल्टने गाडी निघाली आहे सावर्डा स्टेशनवरून 6:23. संगमेश्वर सकाळचे 6:53 गाडी पोचलेले आहे संगमेश्वर स्टेशनला. सुंदर स्टेशन संगमेश्वर.
तर मंडळी स्टेशनवरती इलेली आहे संगमेश्वर आणि बरोबर वाजलेले आहेत 6 वाजून 56 मिनिटांनी संगमेश्वर.
सध्या कोकणात पाऊस पडतोय आणि सगळं स्टेशन परिसर आणि पूर्ण कोकण पूर्ण हिरवगार झालेलं आहे.
कोण कोण संगमेश्वरचा
तुम्ही बघू शकता सुंदरसं आपला संगमेश्वर स्टेशन.
तर मंडळी गाडी सध्या इलेली आहे संगमेश्वर स्टेशन आणि कोकणात सध्या पूर्ण हिरवगार झालेली आहे.
संगमेश्वरवरून क्रॉसिंग लागल्यावर बरोबर निघालेली आहे 7:03 स्टेशनवरून.
तर गाडीने पूर्ण स्पीड वाढवलेला आणि फुल स्पीड. संगमेश्वर नंतर गाडी पूर्ण खाली झालेली आहे, कोच पण पूर्ण खाली झालेली आहे. रत्नागिरी, कोण कोण रत्नागिरीमधले आहेत प्रत्येकाने कमेंट करा रत्नागिरीमधल्यांचं गावाचं नाव. लोकांची उतरायची घाई आणि रत्नागिरी स्टेशन. सध्या स्टेशनचं नूतनीकरणचं काम चालू आहे, म्हणून तुम्ही बघू शकता तिकडे कन्स्ट्रक्शन पूर्ण चालू आहे. बऱ्यापैकी अर्ध्यापेक्षा जास्ती माणसं रत्नागिरीत उतरलेली आहे आणि 90% ट्रेन रत्नागिरीत खाली झालेली आहे. तुम्ही बघा किती माणसं उतरली आहेत स्टेशनला. 7:45 वाजले आणि ट्रेन सध्या रत्नागिरीत आता. बघू शकता रत्नागिरीत आपण पोहोचलो. ट्रेन खूप उशिरा. आता आपला प्रवास होता कुडाळपर्यंत, तर बघूया किती वाजता कुडाळ पोहोचता. लगेच ट्रेन निघाली या स्टेशनवरून. चला बाय बाय रत्नागिरीकरांनो, पुन्हा भेटू. सुक्या मच्छींचा आणि खाऱ्यांचा वास आला की तुम्ही समजायचं की रत्नागिरी आलंय किंवा रत्नागिरी यायचं असेल तर हा वास नक्की येतो. हीच ती कंपनी बघा तुम्ही, ब्लू कलरची आहे तीच कंपनी. आणि गाडी आता हळूहळू स्पीड पकडते. परत एकदा क्रॉसिंग लागलेली आहे आणि आता समोर मालगाडी थांबलेली आहे, तर तिकडून बघूया कुठली ट्रेन येते. पावसामुळे बघा पूर्ण हिरवगार झालेला कोकण आपला, पूर्ण शांत आणि हिरवगार. जवळपास 1 तास ट्रेन उशिरा, पण कोकण रूटला 1 तास म्हणजे दादा रोजचा झालेला आहे. काय नाही, बघूया आता किती वाजता पोहोचतो आपण कुडाळला ते. फायनली एर्नाकुलम एक्सप्रेस इलेली आहे. तब्बल 20 मिनिटांनी क्रॉसिंग निघालेली आहे आणि एर्नाकुलम एक्सप्रेस गेली आणि आपली गाडी निघाली पुढे.
Adavali railway station, सकाळी वाजलेले आहेत 8:30. सुंदर अडवली स्टेशन. तर कोण कोण अडवलीचे आहात नक्की कमेंट करून सांगा.
वाडी तुतारी एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आली आहे. या दादर से आने वाली सावंतवाडी.
गाडी निघालेली आहे अडवली रेल्वे स्टेशनवरून 8:30 वाजता. अडवली स्टेशन सोडले ना, आता पुढे जाऊ. बरोबर 8:30 वाजता अडवली स्टेशन सोडलेला तुतारीन. आता बघू पुढचं स्टेशन किती वाजता येता. तोपर्यंत तुम्ही बाहेरचा नजारा बघा. तर गाडी पोचलेल्या आहे विलवडे रेल्वे स्टेशन. परत एकदा शांत आणि सुंदरसं विलवडे रेल्वे स्टेशन कोकणातलं. पूर्ण शांतता, माणूस तर सध्या कोण नाही. बघूया किती माणसं उतरतायत विलवड्याला. हळूहळू ट्रेन खाली होते आणि बऱ्यापैकी माणसं उतरली आहेत विलवड्याला पण. तर व्ह्यू बघा मंडळी, व्ह्यू बघा. बाजूला विलवडे स्टेशन आणि त्याच्या जस्ट लेफ्ट साईडला ह्या पूर्ण जंगल. एक नंबर अप्रतिम असं नजारा दिसता.
2 मिनिटं हॉल्ट होतो, सिग्नल लागला विलवडे. तर आता बघूया, वाजलेले असतात बरोबर 9 आणि आपण स्टील अजून विलवड्या कसू. अजून किती वाजता बसतो तर आपल्याला काय अजून गॅरंटी नाही, पण आता गाडी निघालेली आहे. चला तर सिग्नल भेटलो आणि गाडी निघाली. सिग्नल भेटलेलो आणि गाडी आता निघाली विलवडे रेल्वे स्टेशन पासून. बघा.
राजापूर. राजापुरात थांबलेली आहे तिरुअनंतपुरम एक्सप्रेस क्रॉसिंगला.
राजापूर कोण कोण आ रहिलो राजापूर. टाइम असा 9 वाजून 17 मिनिटं आणि गाडी पोचलेली आहे राजापूर स्टेशन. 2 मिनिटाचं हॉल्टान गाडी सुटली आता. बघूया आता सिग्नल कधी भेटता तो.
भेटला सिग्नल.
राजापुरातून पण निघालेली आहे गाडी. तर कोण कोण राजापुराचो हा त्यांनी नक्की कमेंट करून त्यांच्या गावाचं नाव कळवा. गाडी एक तास उशीर झालेला तरी काही फरक नाही पडणार, कारण हो निसर्ग बघूनच ना वेळ असं निघून जाता की टाइमच नाही कळणार. आणि बरोबर गाडी 1.5 तास उशिरा तुतारी. तर बघूया आता किती वाजता पोहोचता कुडाळला आणि तसं आपण तुम्हाला अपडेट देऊया पुढची. चला वैभववाडी इलेला आणि इकडे पण नूतनीकरणाचं काम चालू आहे सध्या, सगळीकडे चालू आहे काम, इकडे पण चालू आहे. आणि हा बघा स्टेशन बघा वैभववाडी, सुंदर साफ सुंदर. तर वैभववाडीचं निघालेली आहे गाडी, सिग्नल भेटलेला जस्ट. 9:30 वाजले वैभववाडी.
वैभववाडी कोण कोण आ रे वैभववाडी रेल्वे स्टेशन गेला आणि गाडी पूर्ण खाली झाली. गाडी बरोबर 1.5 तास उशीर आहे, 1.5 तास. आणि आता आपण वैभववाडी रेल्वे स्टेशन सोडून पुढे चाललो आहे नांदगाव. नांदगावला किती वाजता पोहोचते ते बघूया. कुमटा का सेट आहे क्या? खूप भूक लागली होती आणि आता इडली सांबार घेतलाय आणि मेंदूवडा. कुमटा चलो. तर नाश्ता घेतलेला आहे आणि बाजूला स्टेशन अचिर्णे स्टेशन. ब्रेकफास्ट हा कुमटा कारवार स्टेशन दिलेला आणि आपण खातो आता इडली सांबार. तर दिसायला तर चांगली आहे, पण आता टेस्ट करून बघूया की कशी आहे मेंदूवडा आणि इडली. खोटा बोलून. तर इडली आणि जो मेंदूवडा होता ना ते अजिबात टेस्ट नव्हती ती, तरी पण खावी लागली कारण भूक लागली होती. पण टेस्टच्या बाबतीत नो कमेंट्स. तर मंडळी बघा पूर्ण ट्रेन खाली झालेली आहे, तुम्ही बघू कोणच नाही. आता येताना नांदगाव रेल्वे स्टेशन. बरोबर सकाळी 10 वाजून 10 मिनिटांनी गाडी नांदगाव रेल्वे स्टेशनवर पोहोचलेली आहे. सुंदर आणि शांत. नांदगाव सोडलेला गाडीन बरोबर 10 वाजून 9 मिनिटांनी नांदगाव गेलेला. आता आपला कणकवली, ओरोस, नंतर कुडाळ. तर तुम्हाला आता सीटिंग स्ट्रक्चर दाखवतोय तुतारीचा. वर आहे अप्पर बर्थ, मिडल बर्थ आणि लोअर बर्थ. तर सीट पण वेल कंडिशनमध्ये आहे.
तर फायनली पोचलेलो आहोत आपण कणकवली रेल्वे स्टेशन. निसर्गात नटलेला हा स्टेशन आहे. सुंदर आणि सुरेख प्लस साफ आणि नीट.
कृपया ध्यान दीजिए, दादर से आने वाली सावंतवाड़ी को जाने वाली
तर गाडी कणकवलीवर निघालेली आहे बरोबर 10:30 वाजता, 11:30, 10 तास लागले आपल्या कणकवलीपर्यंत येईपर्यंत. भरपूर लेट गाडी आहे. बघूया आता कुडाळा किती वाजता पोहोचतात आता. अरे तर बघतात काय, कमेंट करा मरे, कोण कोण हा कणकवलीचो, कमेंट करून सांगा काय. गड नदी आणि तो समोर दिसता तो हायवे, मुंबई गोवा हायवे. ओरो सिंधू नगरीमध्ये तुमचं स्वागत. सिंधुदुर्ग नगरीत टाइम 45 मिनिटं आणि ओरोशी गाडीले या सिंधुदुर्ग 10:45 वाजले, 1.5 तास लेट. बरोबर 10 वाजून 45 मिनिटांनी गाडी ओरोशीचं निघालेली आहे आणि 1.5 तास गाडी उशीर झाली आहे. तरी बघूया आता, कणकवली पासूनच लेट झाली होती, आता कुडाळाक माका वाटतं 11 वाजत. तर फायनली कुडाळला पोचलेलो आहोत आपण बरोबर 10 वाजून 55 मिनिटांनी. रात्री 12:30 वाजता बसलो होतो, तो बरोबर 10 वाजून 55 म्हणजे 11 वाजता आपण कुडाळ आलेलो आहोत. आणि आपला आता उतरायचं क्षण आणि शेवटचं स्टेशन आहे आपलं उतरायचं. प्रवास तर छान आणि मस्त झाला आणि गाडी निघालेली आहे सावंतवाडीच्या दिशेने. तब्बल 10-11 तासानंतर मी कुडाळात पोचलोय, बरोबर 11 वाजता सकाळी. प्रवास खूप मोठा होतो पण मजा येईल. तर आशा करतो तुमका व्हिडिओ आवडला असाल, जर आवडल्यास लाईक करा आणि प्रत्येकाने तुमचा ना जो व्हिडिओ बघता तर प्रत्येकाने तुमच्या गावाचं नाव कमेंटमध्ये लिहून सांगा, तुमच्या गावाचं नाव. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. कोकणी व्लॉगर यश.